स्थानिक आमदार राज पुरोहित सध्या आपल्या संपर्कात आहेत. राज पुरोहित, ही दुर्घटना घडली आहे, एकूणच काय तिथली माहिती आहे, किती लोक जखमी आहेत या संदर्भात आपल्याला काही कळू शकलंय का?
नाही, कोणी जखमी झालेला नाही. हॅलो,
बोला पुरोहित साहेब, तुमचा आवाज येतोय.
कोणी जखमी झालेला नाही. एक गोष्ट खरी आहे की ह्या पूल पडणार आहे असं काही ॲडव्हान्स या कोई नोटीस नव्हता, या ना बीएमसी या कोणीने नोटीस घेतला होता की पडू शकतात. यामध्ये एक गोष्ट खरी आहे की असं जे जे पूल आहे त्यांचा सर्वे झाला पाहिजे आणि त्यांची माहिती केली पाहिजे की कोणा पूलची काय स्थिती आहे, काय परिस्थिती आहे, भविष्यात हे घडू नये. म्हणजे एकाएक पडणं Mumbai शहरात पूलच्या आणि व्हीटी कुठला एरिया, मतलब व्हीटी बहुत महत्वपूर्ण एरिया है, VIP area है, ट्रॅफिक की दृष्टीने VIP area है, तिथे पूल पडतोय हे काही चांगली गोष्ट नाही आहे.
खरंय पुरोहित साहेब, ही दुर्दैवाचीच गोष्ट आहे की या दुर्घटनेमध्ये जर कोणी दगावला असेल तर तो हाकनाक बळी ठरणार आहे. आता 23 जण या घटनेमध्ये जखमी झाल्याचं कळतंय. सेंट जॉर्ज रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. कुणाचा हा हलगर्जीपणा आहे, आपल्याला काय वाटतंय?
नाही, डिपार्टमेंटने जे वेळोवेळी ब्रिज चेक केले पाहिजे होते. हे आता आपल्या सरकारमध्ये काय, बीएमसी मध्ये काय होतोय आणि म्हाडामध्ये जेव्हा एक बिल्डिंग पडतात ना, एक स्टेटमेंट येतोय, आम्ही सगळी बिल्डिंग सर्वे करणार. जेव्हा काय पूल, रेल्वेचा पूल पडतोय, आम्ही सगळे पूल सर्वे करणार. आज देखा, उद्या तुम्ही बघा एक बीएमसी कडे एक मेसेज येईल की आम्ही सगळे जो Mumbai मध्ये पूल आहे त्यांचा सर्वे करणार. नंतर काय होणार नाही, एक स्टेटमेंट येणार आणि काय होणार नाही. ते काय जिम्मेदारी नाही आहे बीएमसीची की सगळे पूलचे त्यांचा सर्वे केला पाहिजे आणि त्यांना असेसमेंट केला पाहिजे की त्याची सध्या परिस्थिती काय आहे, ते जिम्मेदारी आहे. आणि जे कोणी जिम्मेदार असेल ते ब्रिजेस आहे त्याची जिम्मेदारी त्याने निभावली पाहिजे. आणि निभावली नाही निभावली तर त्यांना दंड दिला पाहिजे. तेव्हा ज्या सुद्धा आपण दंड देणार नाही त्यापर्यंत ते काही होणार नाही. आता कोणी सांगतात मी तिथे पोहोचलोय तर ट्रॅफिक जाम झालेला आहे, मी ट्रॅफिकमध्ये फसलेलो आहे आता. हे आहे ना आपले काय सांगतात ते व्हीटीमध्ये, त्यामध्ये उभा आहे आता गाडी ट्रॅफिकमध्ये. तो ते जे जखमी झाले आहे तुमच्या त्याच्या इलाजची बघा, मी हॉस्पिटलमध्ये पण जाणार आहे, पण जे बी जिम्मेदार आहे त्यांना बरोबर ते सजा मिळली पाहिजे, मिळाली पाहिजे.
बरोबर आहे. ज्यांच्याकडनं ही हलगर्जी झाली असेल किंवा ज्यांनी कुणी यामध्ये कुचराई केली असेल त्यांना तर शासन झालंच पाहिजे. मात्र याआधी सुद्धा धोकादायक पुलांची पाहणी झाली होती, त्यावेळेला हा पूल धोकादायक हे लक्षात कसं नाही आलं?
नाही, पाणी कुठे झाले? पाणी केली तर अगर कोणी सांगतात की पाणी केलेली आहे तर कसली पाणी केलेली आहे ते पूल पडला.
मी सहमत नाही आहे त्यामध्ये.
ठीक, नागरिकांना काय आवाहन कराल?
नाही, मी नागरिकांना आवाहन करतोय की शांती ठेवा. मी पण त्याचे 5 मिनिटात पोहोचतोय आणि नंतर त्या हॉस्पिटलमध्ये कोणी जे जखमी आहेत तिथे पण जाणार आहे. सगळं घाबरू नका आणि शांती ठेवा. रोड आता आपण क्लिअर करतो, आपण थोडी वेळ रोड पण आपण क्लिअर करतो ताकी ट्रॅफिक जाम होऊ नये.
धन्यवाद राजपुरोहितजी आमच्याशी बोललात त्याबद्दल. आपण पाहतोय स्थानिक आमदार आपल्यासोबत होते. हे आत्ता ताजी दृश्य आपण पाहतोय घटनास्थळावरची. ह्या पुलाचा बरोबर मधला भाग कोसळलाय आणि यामध्ये 23 जण जखमी झाल्याची माहिती आपल्याला सध्या मिळतीये. रहदारीचा असा हा भाग आहे. या पादचारी पुलावरनं मोठ्या संख्येनं प्रवासी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्थानकात जात असतात, तर खालून जो रस्ता आहे तो सतत वाहता रस्ता आहे, वाहनांची गर्दी असते आणि ऐन गर्दीच्या वेळीच या पुलाचा मधला भाग कोसळल्यामुळे या अपघाताची ही थेट दृश्य आपण पाहतोय, एक्सक्लुझिव्ह दृश्य.